नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, प्रथमतः जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावांनो, आज भव्य दिव्याचं निमसोडकरांचं ओपनचं मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा पळण्यासाठी आला होता आणि भावांनो गटपास देखील झाला होता आणि सेमीसाठी पात्र झाला होता. आणि भावांनो, गटाच्या सेमीच्या चिठ्ठीनुसार आपला लाडका सर्जा सेमीफायनल 7 तास क्रमांक 8वरती आपल्याला पलताना दिसाला. आणि भावनो, सेमीफायनल 7 तास क्रमांक 8वरती आपल्या सर्जाची चिठ्ठी कडेने लागली असल्यामुळे आपल्या लाडक्या सर्जाची आज सेमीला हार झाली. हसू भावनो, काल देखील आपला सर्जा आपल्याला पलताना दिसाला आणि काल क्वार्टर फायनलचा गुलालाचा मानकरी ठरला. आज जरी आपली सर्जाची हार झाली असली तरी नक्कीच आपला सर्जा पुढच्या मैदानात कमबॅक करेल. आज टॉपचा पायरा होता मानगर पारगावकरांचा वादल. तर भावनो, हा मानगर पारगावकरांचा वादल देखील टॉपचाच नंदी आहे. जिथे जिथे जाते तिथे गुलालातच राहते असा नंदी होता, तरी हार झाली. हसू भावनो, गाडी कडेने लागली होती, पब्लिकचा बैल आपल्याला मानगरचा पारगावकरांचा वादल बघायला मिळाला. असो हार झाली तर नक्कीच पुढच्या मैदानात आपला सर्जा कमबॅक करेल. धन्यवाद भावांनो.